नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. तर सर्व माता भगिनींना एक प्रश्न असेल, गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावर आहे तर ते महिलेच्या नावावर केलं तर या योजनेचा लाभ मिळेल का? तर याचं उत्तर आहे होय. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही विशेष महिलांसाठी राबवली जाते. तर तुमच्या घरातील गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल तर ते महिलेच्या नावावर केलं तर या योजनेचा लाभ घेऊ शकता. ही योजना गरजू कुटुंबामध्ये अन्नधान्याचा पुरवठा करण्यासाठी राबवली जाते आणि महिलांच्या नावावर असलेले गॅस कनेक्शन या योजनेत उपयुक्त ठरते. तर गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर करण्यासाठी सर्वप्रथम जवळच्या गॅस एजन्सीकडे जावं लागेल. त्यासाठी लागणारे कागदपत्रे जसे की आधार कार्ड. आधार कार्ड हे पुराव्यासाठी लागू शकेल आणि तुम्ही तेथे जाऊन कनेक्शन ट्रान्सफरचा फॉर्म भरून घ्या आणि नंतर जमा करून द्या. नंतर ट्रान्सफर प्रक्रिया पूर्ण झाल्यावर गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर होईल. महत्त्वाचे म्हणजे गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असल्यास अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी संधी वाढते, कारण या योजनेच्या अटीनुसार महिलेच्या नावावर असलेल्या गॅस कनेक्शन धारकांना प्राथमिकता दिली जाते. तर मित्रांनो, जर आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. आम्हाला आशा आहे की माहिती आपल्याला उपयुक्त ठरेल. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ येथे समाप्त करूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.